आज आम्ही जावळी खोऱ्यामध्ये प्रचारासंदर्भात अ, कुसुंबी या देवीला आलो. इथं आम्ही नतमस्तक केलं आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांना बहुम बहुमताने विजयी व्हावे यासाठी आम्ही त्यांना प्रार्थना केली.
अ, सातारा जिल्ह्यातील जावली भागात कुसुंबी देवीचं मंदिर आहे आणि आज आम्ही कुसुंबी भागामध्ये इथल्या ग्रामस्थांना आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे खासदारकीला उभे राहिले असून त्यांच्या प्रचारासाठी आज आम्ही इथे आलो होतो आणि इथे आल्यानंतरनं कुसुंबी देवीचं आम्हाला दर्शन लाभले आणि या दर्शनासाठी शिवसेनेच्या सविताताई शिंदे यांनी दर्शन घेऊन कुसुंबी आईला एक प्रार्थना केली की उ- श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना बहुमताने, प्रचंड मताने निवडून यावे अशी अ, प्रार्थना कुसुंबी आईला केलेली आहे.